नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रोत्सव विशेष अंबा मातेचे सलग दोन भजने ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आपण जाऊ चला मौज पाहू चला, आपण जाऊ चला मौज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेशी बसविले सिंहासनी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेशी बसविले सिंहासनी. बांधले ग तोरण उपवास केले, लाविल्या ग दीपमाळा, घट बसले फुला चढविल्या माळा, घट बसले फुला चढविल्या माळा, नऊ दिवसाचा शृंगार केला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आपण जाऊ चला मौज पाहू चला, आपण जाऊ चला मौज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला.
रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी. रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी. कुणी करा पारणे, कुणी मने धारणे, कधी ते ग अंबा तुला. आराध्याची गर्दी काने आले वर्दी, आराध्याची गर्दी काने आले वर्दी, उदो उदो गजर झाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आपण जाऊ चला मौज पाहू चला, आपण जाऊ चला मौज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकणे, कुमकुम लाविले. अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकणे, कुमकुम लाविले. कुणी करा प्रार्थना, कुणी करा प्रदक्षिणा, मोहून गेले मना. भजनात रंगली गजरात गेली, भजनात रंगली गजरात गेली, शोभा येते तुझ्या वैभवाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आपण जाऊ चला मौज पाहू चला, आपण जाऊ चला मौज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला.
आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी. वैभवाचे सारे साज गळा घालुनी, वैभवाचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रुपयाचे ग लावण्याचे रंगे तांबूल, रुपयाचे ग लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. अंबा माता की जय. धन्यवाद.